सध्या आकाशातल्या ढगांचं कसं झालंय, लग्नात रुसलेल्या जावयासारखं. करायचं तर काही नाही, पण नुसतं इकडून तिकडून हिंडायचं. एकतर आम्ही आधीच घाबरलेलो, भिंतींना सुद्धा कानं असतात म्हणून. त्यात हे निरोलॅक पेंटवाले म्हणतात, दिवारे बोल उठेंगी. आयुष्यात त्या लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका जे कुठलाही प्लॅन केल्यावर सरळ सरळ हो किंवा नाही म्हणायच्या ऐवजी बघू असं म्हणतात. लग्नाचं टेन्शन नको घेऊ भावा. आपण लवकरात लवकर सरकारला विनंती करूयात लाडकी सून वाटप योजना चालू करायला.
ये क्या है? ये आइडेंटिटी कार्ड है.
No, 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 no.
ओ कारभारी.
बोला.
तुमची मैत्रीण म्हणे खूप छान स्वयंपाक करते.
हे तुला आता का आठवलं?
काही नाही, भेटली होती तर म्हणे मला खूप छान स्वयंपाक येतो. जरा सांगा बरं, तुमच्या मैत्रिणींना किती छान स्वयंपाक येतो.
हे बघ, एका बाई समोर दुसऱ्या बाईचं कौतुक करणं म्हणजे असं आहे पेट्रोल पंपात बसून शेकोटी करणं.